केतकी तिच्या 6 महिन्यांचा मुलगा निखिलला घेऊन कल्याणवरून दुपारी 4च्या सेवाग्राम एक्सप्रेसने नागपूरला जाणार होती. पाहिजे तसे अंगावर दूध नव्हते. त्यामुळे त्याला वरचे दूध सुरू केले होते. ट्रेनचा प्रवास. नागपूरला जायला 13 तास किमान लागणार होते. त्यात सेवाग्राम बराच वेळा लेट असते. म्हणजे अजून तासभर जास्तच. मंगेश तिचा नवरा, त्याचे पण तिकीट होते. पण इलेक्शन ड्युटी लागल्यामुळे त्याला जाणे शक्य नव्हते. इतक्या लांबचा प्रवास. केतकी आजपर्यंत कधीच एकटी गेली नव्हती. त्यात बाळ लहान. आत्तासुद्धा मंगेश पाठवायला तयार नव्हताच. पण तिच्या धाकट्या भावाचा साखरपुडा होता. त्यामुळे तिने एकटीने जायचा निर्णय घेतला. त्यात चार बहिणीच्या पाठीवर झालेला एकुलता एक भाऊ. त्यामुळे सगळ्यांचा खूप लाडका होता. हट्टाने केतकीने जायची तयारी केली. मंगेशचा नाईलाज झाला. आपल्या मुलाला रात्री दूध लागणार केतकीला माहीत होते. त्यामुळे तिने थर्मास काढला. गरम पाणी सर्फ घालून ब्रशने स्वच्छ धुवून काढला. पालथा घालून पाणी निथळल्यावर जायच्या आधी दूध गरम केले. तो अगोड दूध पित नाही म्हणून साखर घातली. थर्मासमध्ये दूध भरले. हाताशी लागणाऱ्या सामानाची वेगळी पिशवी ठेवली. 3:30 वाजता स्टेशनवर पोहोचले. मे महिना. सूर्य आग ओकत होता. उन्हाच्या झळाळी असह्य होत होत्या. मंगेश स्टेशनवर पुन्हा म्हणाला, केतकी, विचार कर. खूप ऊन आहे. तिकीट पण स्लीपर कोचचे आहे. अर्थात AC आपल्याला परवडणार नाही. आपल्या घरी AC नाही, पण आपला कूलर आहे साथ द्यायला. गरम झाले तर खूप त्रास देईल तुला निखिल. मंगेश किती काळजी करतो. आपल्याला माहिती आहे आपण ACचे तिकीट नाही काढू शकत. म्हणून मग आपण त्याला गावी न्यायचे नाही का? न्यायचे ना. पण भर उन्हाळ्यात गेलेच पाहिजे असे नाही ना? अरे, असे कसे म्हणतो? माझ्या सख्ख्या भावाचा साखरपुडा आहे. त्यात एकुलता एक. खरं तर तूसुद्धा यायला पाहिजे. पण नेमकी ही इलेक्शन ड्युटी लागली. कितीही गरमी असू दे. आपल्या विदर्भात लग्न एप्रिल मेमध्येच होतात. त्यालाही कारण आहेच. काय कारण आहे समजेल का मला? मंगेश म्हणाला. कारण तिकडे बरेच जण शेती करतात. सर्व पीक निघाले असते. शेतकऱ्याच्या हातात पैसा आलेला असतो म्हणून. तेही खरंच. म्हणजे आत्ता उन्हाळ्यात गावी जायची सवय करायलाच हवी. इतकं काही गरम होत नाही. एकदा ट्रेन सुटली, सूर्य मावळतीला गेला की येतो हवेत गारवा. बघ जाऊन. करून बघ एकटी प्रवास. ट्रेनमध्ये इतके लोक असतात. एकटी कशी असणार? आणि खरं सांगू का, स्लीपर क्लासमधले लोक जास्त आपलेपणा दाखवतात. लग्नाच्या आधी मी एकदा बाबांसोबत आले होते. तेव्हा आम्ही स्लीपर क्लासने आलेलो. गाडीत खूप गप्पा मारल्या.
एका माणसाने डबा नव्हता आणला तर बाबांनी त्याला जेवायलासुद्धा दिले होते. लग्न झाल्यावर सोबत सोन्याचे दागिने होते. शिवाय थोडे सामान म्हणून तू एसीचं तिकीट काढलं होतं, आठवतं? कुणीच कुणाशी बोलत नव्हतं. कुणी पेपर वाचत होते तर कुणी पुस्तक, तर कुणी गुपचूप बसून होते. उलट बोर झाला प्रवास. बरं बाई, समजलं. जा तू माहेरी. ट्रेन आली. मंगेशने तिला गाडीत बसवले. नीट जा. शेजारच्या काकूंना म्हणाला, काकू थोडं लक्ष ठेवा. पहिल्यांदा बाळाला घेऊन एकटी चालली. कंपार्टमेंटमधील सगळे म्हणाले, काही काळजी करू नका, आम्ही आहोत. पोचल्यावर फोन कर. अशी सूचना करून तो खाली उतरला. आता ती घरी पोचल्याशिवाय काहीही कळणार नव्हते. ट्रेन सुटली. मंगेश खिडकीच्या बाजूने बराच वेळ चालत होता. केतकी पण निखिलचा हात धरून हलवत त्याला टाटा करत होती. गाडीने वेग धरला. मंगेश घरी पोचला. त्याच्या डोक्यात नाना प्रश्न पडत होते. उत्तर एकच, घरी पोचल्याशिवाय म्हणजे उद्याशिवाय काही कळणार नाही. केतकीने निखिलला दोनदा दूध पाजले. 10 वाजता स्वतः जेवली. निखिलसुद्धा दूध पिऊन झोपला. 11:30-12चा सुमार असेल. अचानक निखिल उठला आणि खूप रडायला लागला. लाईट लावला. दुधाची बॉटल घेतली. थर्मासमधील दूध बॉटलमध्ये ओतत असताना लक्षात आले, दूध फाटले आहे. आता काय करायचं? निखिलचे रडणे काही थांबत नव्हते. आता आजूबाजूचे सगळे जागे झाले. कुणाकडेही जाणारे, हसणारे बाळ अचानक इतके का रडत आहे? सगळ्यांना प्रश्न पडला. केतकी त्याला खांद्यावर घेऊन इकडून तिकडून फेऱ्या मारत होती. त्याचे रडणे थांबत नव्हते. अख्खा डबा त्याच्या रडण्याने जागा झाला. केतकीलाच लाजल्यासारखे झाले. काय विचार करणार सगळे? ह्या बाईला एक मूल सांभाळता येत नाही. कशाला करायचा प्रवास? स्वतःची झोपमोड आणि आमची पण. केतकी विचाराच्या तंद्रीत. साईडच्या बर्थवर झोपलेली स्त्री म्हणाली, अगं का रडतो तो एवढा? डासबीस चावला असेल. नीट बघ जरा. नाही काकू, त्याला भूक लागली. माझ्या अंगावर दूध नाही आणि थर्मासमध्ये आणलेले दूध फाटले. अरे देवा! त्यांनी असे म्हणताच प्रत्येकाने कान टवकारले. निखिलचे रडणे काही थांबत नव्हते. आता मात्र त्याची सगळ्यांनाच काळजी वाटू लागली. अख्ख्या डब्यातले लाईट लागले. जो तो सगळीकडे दुधाची चौकशी करत होता. भुसावळ आले. तिथे गाडी बराच वेळ थांबते. बरेच जण खाली उतरले. फक्त दूध कुठे मिळेल याची चौकशी करत होते. दूध काही मिळाले नाही. एकाने चहा आणला. म्हणाले, ताई पाजून बघा, भूक लागली तर गोड लागते म्हणून पिऊ शकतो. खरं तर चहा कधी पाजला नव्हता, पण इलाज नव्हता. बॉटलमध्ये टाकून पाजायचा प्रयत्न केला. पठ्ठा एकदम हुशार. फुरक्या मारू लागला. वरून रडणं चालू. मग ग्लासमध्ये घेऊन पाजला. तरी तसंच रडणं चालू. आता काय करावे? प्रत्येकाच्या पुढे प्रश्नचिन्ह. मग एकाने युक्ती केली. 2-3 डबे मागे, 2-3 डबे पुढे चालत गेला. एका ठिकाणी एक स्त्री लहान बाळ खांद्यावर घेऊन थोपटवत होती.
ताई, एक विचारू का? विचारा ना. तुमच्याकडे लहान बाळ आहे म्हणून विचारतो. मी S5मध्ये 32 नंबर बर्थवर आहे. माझ्या मागच्या बाजूला एक स्त्री आहे. एकटी आहे. सोबत एक लहान मूल आहे. त्यांनी थर्मासमध्ये दूध आणले पण गरमीमुळे ते खराब झाले. आता ते बाळ भुकेने व्याकुळ झाले आहे. खूप रडत आहे. तुमच्याकडे आहे का दूध? असेल तर प्लीज द्या. आम्ही डब्यातले प्रत्येकजण स्टेशन आल्यावर खाली उतरून शोध घेतला, पण दूध कुठेच नाही मिळाले. नाही भाऊ, माझ्याकडे पण नाही. तो जायला निघाला. भाऊ, त्या ताईंना बॉटल घेऊन माझ्याकडे पाठवता का? तो विचारात पडला. हिच्याकडे दूध नाही, मग त्या बाईला का बोलावते, ते पण बॉटल घेऊन? जाऊ दे, मी त्या ताईंना निरोप तर देतो. S5मध्ये आला. ताई, S8मध्ये बर्थ नंबर 16वर जा. तिथे एक ताई बसल्या आहे. त्यांचे बाळ पण लहान आहे. त्यांच्याकडे दूध आहे म्हणाल्या. तुम्ही बॉटल घेऊन जा. सगळ्यांना हायसे वाटले. Thank you दादा म्हणून ती बॉटल घेऊन निघाली. दादा, सामानाकडे लक्ष ठेवा. ताई, तुम्ही निश्चिंत राहा. बर्थ नंबर 16 जवळ पोहोचली. ताई, तुम्ही मला बोलवले? हो, माझ्याकडे थर्मासमधले दूध नाही आहे. पण. पण काय ताई? ते भाऊ सांगत होते तुमचे बाळ भुकेने व्याकुळ झाले आहे आणि खूप रडत आहे. हो ताई, त्यात मी एकटी. ताई, तुम्हाला चालणार असेल तर मी माझे दूध बॉटलमध्ये काढून देते. तुम्ही ते दूध तुमच्या बाळाला पाजू शकता. एक आईच दुसऱ्या आईची व्यथा समजू शकते. याशिवाय दुसरा पर्याय मला तरी दिसत नाही. इतकं लहान बाळ रडून रडून काहीही होऊ शकते. विचार करून सांगा. मला काही प्रॉब्लेम नाही. ताई, तुमचे आभार कसे मानू, खरंच माझ्याकडे शब्द नाही. केतकीने बॉटल त्यांच्या हातात दिली. एका हाताने बाळाला सांभाळत कसेबसे दोन्ही हात जोडले. ताई, खूप खूप धन्यवाद. तिने बॉटलमध्ये दूध काढून दिले. तिथेच बसून पाजले. भुकेने व्याकुळ, रडून रडून थकलेलं बाळ लगेच निद्रा देवीच्या अधीन झाले. त्या ताई केतकीला म्हणाल्या, पुन्हा गरज पडली तर निसंकोचपणे या. तिचे आभार मानून केतकी आपल्या जागेवर आली. सगळे तिचीच वाट पाहत होते. मुलाला शांत झोपलेले पाहून सगळ्यांना कळून चुकले. बाळाची दुधाची व्यवस्था झाली. समोरच्या काकू म्हणाल्या, मिळाले ना दूध? बघ कसा लबाड आहे. शांत झोपला. तिचे डोळे अश्रूंनी डबडबले. काय झाले? काकू, त्या ताईंनी आपले दूध काढून माझ्या बाळाला दिले. काय? हो काकू, तुम्ही सगळ्यांनी खूप मदत केली. त्या ताई तर देवासारख्या मदतीला धावून आल्या. केतकी, आज एक समजले, माणसात माणुसकी जिवंत आहे. खरे काकू, मी एकटीने काय केले असते हो. त्या भाऊंची पण खरंच कमाल. पुढच्या मागच्या डब्यात कोणी लहान बाळ आहे का याचा शोध घेऊन अशा प्रकारे दुधाची व्यवस्था केली.
आजचा दिवस मी आयुष्यात कधीच विसरू शकत नाही. बाळ गाढ झोपले. केतकी पण झोपली. सकाळी 6:30 वाजता नागपूर आले. केतकी अर्धा तास आधी उठली. रात्री सगळ्यांना झालेल्या त्रासाबद्दल सॉरी आणि केलेल्या मदतीबद्दल सगळ्यांना thank you म्हणून सगळ्यांना बाय करत नागपूरला उतरली. कथा कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.